तर छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरती तथागत भगवान गौतम बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना, भदंतगण, पालकमंत्री आणि अन्य मंत्र्यांच्या प्रमुख उपस्थिती. बीमाटाच्या वतीने प्रतिष्ठापना व लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. Buddhist Industrial Manufacturers and Traders असोसिएशनच्या पुढाकाराने छत्रपती संभाजीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळ येथे भव्य पूर्णाकृती बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना व लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी भदंतगणासह उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री संजय शिरसाट, कॅबिनेट मंत्री अतुल सावे व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रांगणामध्ये Buddhist Industrial Manufacturers and Traders Association बिमटाच्या वतीने उभारण्यात आलेल्या बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना व लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा वेरूळ लेण्यांमधून बौद्ध संस्कृतीचं दर्शन होतं. जगभरातून येथे येणाऱ्या पर्यटकांना शहराच्या ऐतिहासिक वारशाची जाणीव व्हावी यासाठी विमानतळावरती भव्य बुद्धमूर्ती उभारण्याची कल्पना पुढे आली. बिमटा संघटनेच्या सदस्यांनी हा प्रस्ताव विमानतळ प्राधिकरणाकडे सादर केला. 11 जानेवारी 2023 रोजी या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. तेलंगणातील आलागट्टा येथे 15.5 फूट उंच आणि अखंड बेंगलोरी ग्रेनाईटमध्ये अभयमुद्रा असलेली बुद्धमूर्ती तयार करण्यात आली. ही बुद्धमूर्ती 5 मे 2023 रोजी बौद्ध पौर्णिमेच्या पवित्र दिवशी स्थानापन्न करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण परिसराचं सुशोभीकरण करून आज लोकार्पण करण्यात आलंय. सोहळ्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत, राज्याचे सामायिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, इतर मागासवर्ग कल्याण व दुग्ध विकास व अपारंपरिक ऊर्जामंत्री अतुल सावे, बिमटाचे अध्यक्ष मिलिंद थोरात, बिमटाचे दुष्यंत आठवले आदींच्या उपस्थितीत करण्यात आलाय. भदंत बोधिपालो महाथेरो व भिक्खू संघाच्या वतीने प्रतिष्ठापना पूजन आणि धम्मदेसना करण्यात आली. तसेच भिक्खूंना मान्यवरांच्या हस्ते चिवरदान करण्यात आलं. Buddhist Industrial Manufacturers and Traders Association संघटनेचे अध्यक्ष मिलिंद थोरात, सुभाष मुदगावकर, दुष्यंत आठवले, प्रवीण कुमार वसाते, सिद्धार्थ जाधव, बाळासाहेब पठारे, सूर्यकांत गोटकर, रामचंद्र पठारे, सुभाष मोरे, विनोद अवसरमल, प्रमोद राऊत, संदीप केदारे आदी यावेळी उपस्थित होते. मिलिंद बागुल यांनी उपस्थितांचं आभार मानलं.
आम्ही राजकारण करत असताना विविध कार्यक्रमाला जातो, पण माझ्या राजकीय जीवनातला असा हा पहिला कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये गौतम बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि लोकार्पण सोहळा होतोय. आज गौतम बुद्धांची मूर्ती आपल्या सकट सगळ्यांना दर्शन देणार आहे. मला आताच पत्रकारांनी विचारलं, तुम्ही इथं येण्याचं कारण काय? खऱ्या अर्थानं या देशाला, या जगाला अहिंसेचा संदेश देणारे गौतम बुद्ध होते. स्वतःच्या घरामध्ये देखील राजसत्ता असताना जनतेचं दुःख समजून घेतल्यानंतर जनतेमध्ये समरस होऊन जनतेला न्याय देणारी एक व्यक्ती त्या काळामध्ये आपल्या देशामध्ये निर्माण झाली. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि अशा पवित्र मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची संधी आणि त्याला उपस्थित राहण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. आज आम्ही ज्यावेळी चर्चा करत होतो, मला खरं तर Buddhist Industrial Manufacturers and Traders असोसिएशनचे मनापासून कौतुक करायचं आहे, मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचे आहेत.
2000 कोटीची रिलायन्सची गुंतवणूक येणार आहे. आत्ताच उदय सामंत साहेबांनी सांगितलं की आम्ही 9,000 हेक्टर अजून जागा अक्वायर करून लघु उद्योजकांना अजून संधी देणार आहोत. आणि हे सगळं करत असताना आपलं शहर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या केलेल्या कर्तृत्वाच्या कामाचं एक प्रतीक म्हणून आहे. आज मिलिंद कॉलेज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कॉलेज असेल, अशा अनेक संस्था त्यांनी स्थापन केल्या आणि त्या स्थापन केल्यामुळे आज या शहराला एक वेगळी ओळख आहे. आणि तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला शांतीचा जो प्रतीक दिलेला आहे, आपलं शहर हे नेहमी शांत राहिलेलं आहे आणि आल्याबरोबर माणसाला समोर बघितल्याबरोबर त्याचं मन प्रसन्न झालं पाहिजे. ती प्रसन्नता आज या तथागत गौतम बुद्धांच्या प्रतीकाला बघून प्रत्येकाची भावना वेगळी होणार आहे. आज शांततेचं जो प्रतीक त्यांनी दिलेलं आहे आपल्या सगळ्यांना, त्यांनी केलेल्या कामाचं प्रतीक आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी एक विनंती करीन उमाट्याच्या लोक, त्याच्याबद्दलची एक एखादा पोल आपण एखादा पिलर तयार केला पाहिजे आणि त्याच्यावर त्यांची जी ती आहे ती कुठेतरी आपण लिहिली पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. त्याला जी काय मदत लागेल ती मी आणि संजू भाऊ एक प्रतीक त्यांनी केलेल्या कामाचं आपण तिकडे केलं पाहिजे.
खरं तर आजचा दिवस मला वाटतं कुठेही नाही. एक एअरपोर्टवर मिलिंद थोरात आणि त्यांच्या सहकार्याने गौतम बुद्धाची जी मूर्ती स्थापन केली, असा अनुभव मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडला असेल. मिलिंद, तू काय केलं हे तुला आज कळणार नाही, परंतु काही कित्येक वर्ष जरी गेले, आता गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणून हटणार नाही, हे तेवढं सत्य आहे. दाते अनेक असतात, अनेकाकडे पैसा आहे, संपत्ती आहे, त्याच्याकडे मान आहे, सन्मान आहे, परंतु करण्याची क्षमता कुणाकडे आहे का? आज तुमच्या सर्व सहकार्याने स्वतःच्या पदरचे पैसे खर्च करून या ठिकाणी मूर्ती स्थापना केली. मिलिंद माझ्याकडे नेहमी यायचा, मला सांगायचं भाऊ असं झालं, भाऊ तसं झालं, ही अडचण येते, ती अडचण येते. खऱ्या अर्थानं एअरपोर्ट अथॉरिटीच्या येवल्यांनी त्यांना फार मदत केली.
आताही शेवटच्या क्षणाला त्यांना अडचणी येत होत्या. शहरामध्ये चालू असलेली परिस्थिती त्यानुसार याचं उद्घाटन करायचं का नाही करायचं, परमिशन द्यायची का नाही द्यायची, इथून सुरुवात. मग या कार्यक्रमाला एअरपोर्ट अथॉरिटीने सुद्धा सांगितलं की एवढेच लोक पाहिजे, तेवढेच लोक पाहिजेत. पुन्हा पाहुणे बोलवायचे तर उदय सामंत येतील का नाही ही शंकाच होती. आणि या सगळ्या टेन्शनमध्ये असलेले त्यांचे सर्व सहकारी आज मला वाटतं त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसायला लागली की आज आम्ही केलेल्या कामाचं फळ हे या लोकांच्या उपस्थितीमुळे पाहायला मिळालं.
या ठिकाणी तथागत सम्यक संबुद्ध यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना औरंगाबाद विमानतळ या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्यानिमित्ताने भिक्खू संघाला सुद्धा या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तद्वतच या कार्यक्रमासाठी उपस्थिती प्रामुख्याने माननीय श्री संजयजी शिरसाट, तद्वतच उदय. तर हा विधी धार्मिक कमी सामाजिक कमी राजकीय अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हा कार्यक्रम आपण सर्वांच्या उपस्थितीने अत्यंत यशस्वी झालेला आहे. यामध्ये सर्वांचं खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. प्रशासन, सामाजिक स्तरातील सर्व संघटना, बुद्ध धम्म संघावरती विश्वास असणारे सर्व श्रद्धावान उपासक उपासिका या सर्वांच्या सहकार्याने मदतीने हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि औरंगाबाद विमानतळ, ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर असं संबोधतो, या नगरामध्ये ऐतिहासिक एक घटना, बुद्ध मूर्तीची स्थापना या ठिकाणी संपन्न झाली. त्याला आपण सर्वजण उपस्थित आहात, सर्वजण त्याला साक्षी आहात. आणि हा खरोखर औरंगाबादकर यांच्या मनावरती एक अतिउत्साहाचा क्षण त्यांच्या मनावरती बिंबित झालेला आहे. तर आपण या ठिकाणी भगवान बुद्धाची प्रतिमा स्थापित झालेली आहे, त्यानिमित्ताने प्रवचन भिक्खू संघाचं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. ते प्रवचन आपण या ठिकाणी ऐकणार आहात. सर्वांनी एकदा हात जोडून 3 वेळा साधुवाद करावा.
आम्हाला ही आज या ठिकाणी मूर्ती स्थापन झाली त्याचा खूप आनंद आहेच, पण या कामी आम्हाला एअरपोर्ट अथॉरिटीनी म्हणजे साळवे साहेब आहेत, त्याच्यानंतर येवले साहेब आहेत आणि बाकीचेही जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांनी फार मोलाचं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आम्हाला आपल्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरामधल्या सर्व एजन्सीज, त्याच्यानंतर ऑफिसर्स म्हणजे कलेक्टर ऑफिस म्हणा, CP office म्हणा, त्याच्यानंतर बाकी सामाजिक आणि पॉलिटिकल जे काही आहेत त्या सगळ्यांनी आम्हाला फार मदत केलेली आहे. कुठल्याही प्रकारचा आम्हाला ही मूर्ती उभं करताना अडचणी आलेल्या नाहीत आणि त्या अडचणी आलेल्या नसल्यामुळं आज ही अगदी उत्कृष्टपणे ही मूर्ती आपल्यासमोर उभी आहे. मी परत या सगळ्या कामाच्या याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली, कदाचित काही लोकांचं नाव मी घेऊ शकलो नसेल, पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला या याच्यासाठी मदत केली त्या सर्वांचे मी मनपूर्वक आमच्या बिमटातर्फे धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करतो. ॲक्सेप्टन्स दिला आणि आम्ही त्यांच्याकडून ही मूर्ती बनवली. सर्वसाधारणपणे ही मूर्ती बनवण्यासाठी जवळजवळ 5-1 महिने त्याच्यासाठी खर्च झाले. आमची बिमटाची टीम म्हणजे 4-5 जण, 4-5 जण हे जवळजवळ 5 वेळेस त्या ठिकाणी जाऊन आलो. आणि ही सिंगल दगड ज्याला म्हणतो आपण तर ग्रॅनाईट म्हणजे बँगलोरी ग्रॅनाईट या सिंगल दगडामधून ही मूर्ती घडवलेली आहे. आणि या याच्यासाठी जवळजवळ म्हणजे खालचा चबुतरा 6 फुटाचा आहे, त्याचं कमळाचं जे आहे ते 3.5 फुटाचं आहे आणि 12.5 फुटाची मूर्ती आहे. तर ही सिंगल स्टोनमध्ये फक्त कमळ आणि मूर्ती याच्यामध्ये फक्त थोडंसं अंतर आहे, म्हणजे ते वेगवेगळ्या याच्यात बनवलेलं आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.